नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सोयाबीन कापूस अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जातात. ठीक आहे, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करून टाका. तर बघा, सोयाबीन कापूस योजना आहे जी मित्रांनो, ही अजून तुम्हाला पैसे भेटले नाही याचे, परंतु मोदीजींनी असं सांगितले आहे की या लवकरात लवकर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी, दसऱ्याच्या आधी किंवा निवडणूक होण्याच्या आधी हे पैसे तुम्हाला भेटून जातील. परंतु काही शेतकरी असे आहे की त्यांना याचा लाभ होणार नाही. नेमकं ते कोणते आहेत? तर बघा, ज्यांनी हा फॉर्म भरला नसेल ते पहिले तर ते त्यांना नाही भेटणार. दुसरी गोष्ट, ज्यांच्या बँक अकाउंटला आधार लिंक नसेल अशा शेतकऱ्यांना याचे पैसे भेटणार नाही. म्हणून बँकेमध्ये जा, बँकेला विचारा की माझा आधार लिंक आहे का, नंतर तुमचा आधार लिंक करा बँकेला, नंतर याचे पैसे होतील. ठीक आहे, आणि सोपी आहे, काही अडचण नाही, बँकेत जा तेवढं करा फक्त, तर तुमच्या खात्यात पैसे येतील. आणि मोदीजींनी सांगितलं आहे की दसऱ्याच्या आधी तुमच्या खात्यात या सोयाबीन कापूस अनुदानाची योजनेत पैसे येणार आहे आणि प्रति हेक्टर पाच हजार रुपये भेटणार आहे. एका हेक्टरला पाच हजार रुपये सरकार तुम्हाला देणार आहे. दोन हेक्टर असले तर दहा हजार, तीन हेक्टर असेल पंधरा हजार, चार हेक्टर असलं तर वीस हजार, अशा प्रकारे पैसे तुम्हाला भेटणार आहे. प्रति हेक्टर पाच हजार असे पैसे भेटणार आहे. ठीक आहे, तर बँकेत जाऊन या, आधार लिंक आहे की नाही पाहून या. ठीक आहे, त्यांचा फॉर्म ज्यांनी भरला नाही ते भरून टाका. आता चॅनल सबस्क्राईबच नाही केलं तर माहिती योजनाच कशी माहीत होणार आहे त्यांना, म्हणून आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे पण व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून बाकीच्या योजनासुद्धा तुम्हाला माहीत होतील. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारची सोयाबीन कापूस अनुदान योजना होती. या योजनेअंतर्गत तुम्हाला लवकरच पैसे भेटणार आहे दसरा दिवाळीच्या आधी. तोपर्यंत आपण तुम्ही तुमची रजा घेतो आणि भेटतो एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा किंवा व्हिडिओ परत बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.